रोहित शर्माला मुंबई इंडियन्सने कर्णधार पदावरून काढून टाकलं, पण हे करत असताना मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला अडकवलं आहे असं आता रोहितचे चाहते म्हणतात. मुंबई इंडियन्सने IPLच्या ट्रेडमध्ये हार्दिक पंड्याला आपल्या संघात घेतलं तेव्हाच मुंबई इंडियन्सने त्याला स्पष्ट केले होते की संघाचे कर्णधारपद हार्दिक पांड्याला देण्यात येणार आहे. मुंबई इंडियन्सने रोहितला ही गोष्ट यापूर्वी सांगितली होती असे आता म्हटले जात आहे. पण जेव्हा हार्दिक पंड्याला मुंबई इंडियन्सने आपल्या संघात दाखल केले आणि त्याला कर्णधार करणार हे ठरलं होतं, तेव्हाच जर मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला रिलीज केलं असतं तर दुसऱ्या कोणत्याही संघात तो जाऊ शकला असता आणि त्याला कर्णधारपद भूषवता आलं असतं, कारण यावेळी बरेच संघ नवीन कर्णधाराच्या शोधात होते. त्यामुळेच मुंबई इंडियन्सने जर रोहित शर्माला रिलीज केलं असतं तर दुसऱ्या संघाने रोहितला मोठी रक्कम मोजत आपल्या संघात स्थान दिले असते आणि त्याला संघाचे नेतृत्व सोपवले असते. यामध्ये रोहित शर्माकडे IPLमधल्या एका संघाचे तरी नेतृत्व असले असते, पण तसे मुंबई इंडियन्सने केले नाही. त्यामुळे आता पुढच्या IPLमध्ये रोहित शर्माकडे कर्णधारपद नसेल आणि त्याला आपल्यापेक्षा ज्युनियर असलेल्या हार्दिक पंड्याच्या नेतृत्वाखाली खेळावे लागणार आहे. हीच गोष्ट रोहितच्या चाहत्यांना आवडलेली नाही आणि त्यामुळेच त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. या सर्व घटनांकडे आपण कसे बघता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.